हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. काय चाललंय माझं दाखवते तुम्हाला. आज व्हिडिओ केला नाही म्हटलं चला आत्ता सुरुवात करूया. काय आहे ओळख ओळखू शकताय काय बघा तुम्ही. मस्त असे ना हे ला लाल काय गुलाबी कसला कलर आहे बघा, इतके भारी आहेत ना राजमा. भरपूर शेंगा आणलेत गावाहून, तर ते सोलायचं चाललंय माझं. आणि म्हटलं चला आपण छान असा एक व्हिडिओ पण बनवूया. म्हणजे मला असा प्रत्यक्ष बोलतानाच असा व्हिडिओ करायचा आहे. आणि हे ना राजमा मला पहिल्यांदाच असे आले आहेत गावाहून, तर इतके छान आहेत ना, कलर इतका भारी आहे ह्या राजमाचा. हे बघा खरंच खूप छान आहे कलर, एकदम मस्त असा कलर आहे. जरा ओंजळीमध्ये घेऊन दाखवते तुम्हाला काय. हो वाव, हे बघा थंबनेलला असाच फोटो ठेवायचा. <laughs> किती छान आहे बघा, मस्त एकदम असे गुलाबी, कसला गुलाबी कलर आहे असं समजेना झालंय मला, वेगळाच कलर आहे. तर दोन प्रकारचे आहेत, हे आहे हा आहे हा श्रावण घेवडा किंवा काळे हुलगे म्हणतो. आता मी हे ना भरपूर असे शेंगा आहेत, तर दोन असे हे एक पातेलं घेतलंय, एक बाऊल घेतलाय. आणि किती शेंगा आहेत दाखवते तुम्हाला, एवढं सगळ्या मला निवडायचे आहेत. बघा हा एवढा राजमा माझा सोलून झालाय मस्तपैकी. बॅक कॅमेरा बघा कसला हेल्दी आहे आणि याची भाजी खरंच खूप छान अशी होणार आहे. आणि हा आहे हा श्रावण घेवडा म्हणतात, काय काय ठिकाणी याला काळे हुलगे पण म्हणतात. तर हे असं आहे. आत्ता एवढं माझं झालं इकडं सोलून, आणि ह्या अजून एवढ्या शेंगा सोलायच्या आहेत. तर चला आत्ता ना मला एका गोष्टीवर बोलायचं आहे. आत्ता सगळ्यांची साफसफाई चालू आहे, नवरात्र जवळ येते आणि आपला हा पितृपक्ष पंधरवडा चालू आहे. तर सगळ्यांच्याच घरी ना कोणाच्या घरी पितृ जेवाय जेवायला घालायचे असतात त्यांच्या घरी तर सगळं असतं. मी पण नैवेद्य वगैरे कालच केला आहे आणि आता आज निवांत थोडंसं आहे म्हटलं चला, कारण हे शेंगा पण सोलणं गरजेचं आहे. काल आणलेत सकाळी, आता कालचा दिवसभर ह्या अशाच मी इथं पसरून टाकलेल्या, पण आज नाही सोलल्या तर त्याला बुरी बुरशी येऊ शकते. त्यामुळे म्हटलं एक तासभर तास दीड तास तरी मला बसावं लागणारच आहे. म्हटलं चला हे सोलत सोलत आपण एक व्हिडिओ पण करूया छान असा बोललेला. आत्ता जवळजवळ ना पावणे एक वाजलाय, अजून माझं जेवण वगैरे नाही सकाळचं, म्हणजे सकाळी थोडासा नाश्ता केला आहे, उपीट खाल्ले आणि आता थोड्या वेळानंतर हे थोडं एक अर्धा पाऊण तास तरी मी सोलणार आहे, मग त्यानंतर मग जेवण करणार. आत्ता बघा कसं सगळ्यांच्याकडेच धुणं भांडी आणि ह्या सगळ्या गोष्टी बायकांना खूप दमछाक होते बायकांची, माझी पण होते, कारण मला तर एकटीला सगळं करावं लागते. पण आपल्या हेल्पिंग हँडसाठी म्हणून आपण आपल्या घरामध्ये ज्या मावशी लावतो धुणं धुण्यासाठी किंवा कपड्यासाठी, तर माझ्याकडं पण मी सगळी कामं एकटी नाही करत, तर भांड्यांसाठी माझ्याकडं मावशीबाई आहेत, मावशी आहेत आमच्या, तर त्यांना मी देत असते म्हणजे भांडी तरी. आणि आता दिवाळीजवळ येते तर जेवढा महिन्याचा पगार आहे तेवढा पगार एक पगार त्यांना बोनस म्हणून द्यायचा. तुम्ही देता का ते पण मला कमेंट करून सांगा. ज्यांच्या ज्यांच्या घरी म्हणजे कामवाली बाई आहे किंवा मावशी आहेत त्यांना तर दिवाळीच्या अगोदर बोनस म्हणून एक पगार, आणि आपल्या इच्छेनं जर अजून काही त्यांना साडी चोळीसाठी पैसे द्यायचे असतील तर ते द्यायचे, किंवा घरामधली एखादी साडी असेल व्यवस्थित चांगली द्यायची, पण असं कसं पण नाही द्यायची. तर ह्या गोष्टी. आणि म्हणजे त्या पण सुट्टी वगैरे घेत नाहीत जास्त, आपण व्यवस्थित त्यांना हँडल केलं ना. मी सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे बघा, शॉर्ट व्हिडिओ, की झ झाडावरनं पडलेलं फळ पिकल्यानंतर ते खूप गोड लागतं, पण तेच फळ जर आपलं लक्ष नसलं तर जमिनीवर पडलं तर ते तसंच सडून जातं, मातीमध्ये मिसळून जातं. तसंच आहे मग नाती संबंध असू देत किंवा मैत्रीचे संबंध असू देत किंवा ह्या अशा कामवाल्या ज्या मावशी वगैरे आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा व्यवस्थित छान असे संबंध डेव्हलप करावे लागतात, जेणेकरून त्या आपल्या म्हणजे आपल्याशी चांगल्या व्यवहार करतात किंवा चांगले रिलेशन मेंटेन होण्यासाठी मदत होते. मग त्यामध्ये मग त्यांचे आजारपण असू देत, दुखणी खुपणी असू देत, त्यावेळी खरंच आपल्यावरच ते डिपेंड असतात. त्यामुळं आपण त्यांना थोडंसं सढळ हातानं मदत करायला पाहिजे, कारण ती ती वेळ अशी असते ना की माणूस कधीच विसरू शकत नाही. एखाद्याचं दुखणं खुपणं निघलं, आजारी आहे घर घरात कोणतरी, त्यावेळी ते लोक ना खूप विवंचनेत असतात, खूप म्हणजे त्यांचं चाललेलं असतं. जर चार पाच घरामध्ये काम करत असतील तर त्या प्रत्येकाला विचारतात की म्हणजे आहेत आमच्या मावशी पण मला एक दोन वेळा म्हणजे झालं त्यांचं असं की त्यांना विचार त्यांनी विचारलं बऱ्याच ठिकाणी की तर त्यांना एखाद्या ठिकाणी पैसे मिळाले, एखाद्या ठिकाणी मिळाले नाहीत. मग त्या असं मला त्या दिवशी सांगितलं त्यांनी की म्हणजे आहे मला अशी अर्जंट लागणार होते पैसे, त्यांना मागितलं ह्यांना मागितलं, मग त्यातले एक एखाद दुसरीनं दिलं, एखाद दुसरीनं नाही दिलं, पण ज्यांनी दिलंय ना त्यांचं त्या प्रामाणिकपणे काम करतात आणि लक्षात ठेवतात की म्हणजे बाबा आपल्याला वेळेवर आणि गरजेसाठी ह्यांनी मदत केली पगाराव्यतिरिक्त सुद्धा. तर ही गोष्ट खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण आप आपण जसं म्हणजे अपेक्षा करतो ना त्यांच्याकडून स्वच्छतेची, साफसफाईची, तशीच ते सुद्धा आपल्याकडून अपेक्षा करत असतात की कधी त्यांना गरज लागली, कधी अडीअडचण आली तर त्यांना पण वेळेत पैसे मिळावे ही त्यांची अपेक्षा असते. मग ती पूर्ण करणं आपलं कर्तव्यच आहे, आपलं काम आहे. आणि मग ह्या अशा सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या गोष्टीसुद्धा आपण सांभाळून घ्यायला पाहिजेत असं.
वाटतं मला की आपण आता समजा त्यांनी मागितले एक हजार दोन हजार रुपये आणि एक्स्ट्रा पगार आता समजा मी कालच दिला आहे आणि उद्या स उद्या जर उद्या परवा दिवशी किंवा दोन दिवसांनी त्यांना काही इमर्जन्सी आली आणि त्यांनी मागितले की असं असं मला लागणार आहेत पैसे आणि द्या म्हणून, तर आपण त्यांच्यावर खेकसणं किंवा असं आत्ताच दिलाय पगार कशाला तुम्हाला आणि लगेच आता कुठले देऊ असं करणं हे चुकीचं आहे. कारण त्यांची पण जी काही गरज आहे, जी काही अडचण आहे ती निघणं पण महत्त्वाचं असतं. ते व्यवस्थित असतील तर आपल्याला काम करायला पण त्या मदत करू शकणार आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींना एकमेकांच्यावर डिपेंड असतात. त्यामुळे म्हटलं चला हा असा एक छान असा व्हिडिओ करूया, थोडासा वेगळा आणि हटके. माझी कामवाली बाई आहे नेहमी. मी पण असंच एका ताईंचा व्हिडिओ बघितलाय आणि ते बघितल्यानंतर म्हटलं चला की आत्ता आपल्याला हे सुचलंय की आपण पण बोलू शकतो ह्या विषयावर. म्हटलं चला करूया व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. तुमच्याकडं पण कामवाल्या मावशी आहेत का? तुम्ही आता प्रत्येक जणाला असं वाटतंय, मग मी पण अगोदर नाही लावायचे, कामवाली बाई लावत नव्हते. आम्ही तर एकत्रमध्ये असताना ना मी माझी जाऊबाई आम्ही दोघीजणी सगळं काम करायचो, त्यावेळी एवढी गरजच भासत नव्हती. नंतर नंतर मी जसं म्हणजे आमचं कुटुंब थोडंसं जसं वेगळं होत गेलं आणि त्या गेल्या गावी, त्यानंतर मग मला गरज भासू लागली की आपण सगळंच काम एकट्याने करायचं म्हटलं तर ते खूप अवघड होतं, खूप खूप थकल्यासारखं होतं. मग एखाद दुसरं काम द्यायला पाहिजे असं वाटायला लागलं. पण असं पण वाटायचं कधी कधी की इतकी वर्ष आपण कामाला बाई लावली नाही, मग ते पैसे देताना मला खूप जड वाटायचं, महिन्याला एवढे पैसे द्यायचे त्यांना. परत मला वाटायचं की ते पैसे आपण बंद करूया आणि ते पैसे आपण इतर दुसऱ्या कामासाठी वापरू शकतोय. कोरोना काळामध्ये माझं तसं झालं. कोरोनामध्येच कोणच कामवाली बाई नाही आणि काय नाही, सगळं आपलं आपलं करायला. मग तेव्हा कुठंतरी वाटायला लागलं की आपण एवढे महिन्याचे पैसे सेव्ह करू शकतोय. पण जसं वय वाढत जाईल ना आपलं, तसं आपल्याला पण काही आजारपणं, दुखणी खुपणी अशी डोकं वर काढतात. मग त्यावेळी आपल्याला वाटतं की अरे आपल्याकडं कोणतरी कामाला असतं तर बरं झालं असतं. म्हणजे वयोमानानुसार ह्या गोष्टी होत जातात. त्यामुळं मग कामवाली बाई मी नंतर ना कंटिन्यू केली आणि आता गेले तीन चार, तेव्हा मला वाटतं तीन चार वर्ष झाली आहे माझ्याकडं त्या कामवाल्या मावशी आहेत. छान त्या पण मला व्यवस्थित असं काम करून देतात. मी पण त्यांना वेळोवेळी कधी त्यांची गरज आहे त्या गरजेनुसार मदत करत असते. तुम्ही पण असंच करत चला. आणि एखाद्या कामवाल्या बाईवर आपला दृढ विश्वास बसला ना तर आपल्याला दुसरी कामवाली बाई अशी चेंज करू वाटत नाही आणि पटकन असा आपण विश्वास पण ठेवत नाही. त्यामुळे ज्या असतात कामवाल्या बायका किंवा आपल्याकडे ज्या आपण मावशी म्हणून ठेवतो, मग पोळ्यासाठी असू दे, भांड्यासाठी असू दे, धुनी फरशी कशासाठी पण असू दे, तर त्यांच्याबरोबर आपले रिलेशन हे चांगले मेंटेन ठेवले पाहिजेत आणि त्या एक आपल्या आयुष्याचा भाग होऊन जातात.
आपण पण त्यांची वाट बघत असतो, त्या आपण आपली म्हणजे कामं व्यवस्थित करून देत असतात. म्हणजे एक प्रत्येकाची गरज आहे, त्यांना पैशाची गरज आहे, आपल्याला काम करून घेण्याची गरज आहे. तर ह्या गोष्टी कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. तुम्हाला कोणते कोणते अनुभव येतात ते पण सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आवाज येतोय खूप, आमच्या इथं अजून बांधकाम चालू आहे. मी माईक वगैरे काही लावलेलं नाही. म्हटलं की एवढं असं एकटं उगाच हे शेंगा सोलत बसण्यापेक्षा म्हटलं चला एखादा व्हिडिओ करूया आणि तुमच्याबरोबर छान अशा गप्पा मारूया. तुमची नवरात्राची तयारी कुठंपर्यंत आली हे पण मला कमेंट करून सांगा. चलो भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे बघा तुमच्याबरोबर बोलत बोलत हा माझा बाऊल भरत पण आलाय छान असा. चला बाय बाय.